विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी काही दिवसांपूर्वीच शिवसेना आमदारांच्या अपात्रतेसंदर्भात निकाल दिला. नार्वेकरांनी शिंदे आणि ठाकरे गटाच्या आमदारांनाही पात्र ठरवलं. तसेच शिवसेना ही एकनाथ शिंदेंचीच असल्याचा निर्णय दिला. नार्वेकरांच्या या निर्णयाविरोधात आता ठाकरे गट आक्रमक झाला आहे. आम्ही न्यायालयात जाणार असं Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषदेत घेत आधीच घोषित केलं होतं. मात्र निकालानंतर 4 दिवसानंतरही ठाकरे गट न्यायालयात काही गेला नाही. मात्र अखेर सोमवारी ठाकरे गटाकडून सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. राहुल नार्वेकर यांनी निकाल दिल्यानंतर Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषदेत घेत या निर्णयाविरोधात न्यायालयात जाण्यास असल्याची घोषणा केली होती. नार्वेकरांनी निकाल देताना शिवसेनेच्या घटनेचा संदर्भ देत Uddhav Thackeray यांचं पक्षप्रमुख पद म्हणून घटनेत नोंद नसल्याचे सांगितले. त्यासाठी त्यांनी निवडणूक आयोगाकडे असलेल्या शिवसेनेच्या घटनेचा संदर्भ दिला. मात्र शिवसेनेचे नेते अनिल परब यांनी याविषयी महत्त्वाचा खुलासा करीत आता पुरावे सादर केले आहेत. अनिल परब यांनी शिवसेनेमध्ये Uddhav Thackeray यांची पक्षप्रमुख नियुक्ती झाल्यानंतर घटनेत बदल केला होता. ती कागदपत्रे निवडणूक आयोगाला देखील सादर केली होती. त्याचा पुरावा सादर केलाय. आता हाच पुरावा न्यायालयात सादर करण्यात येणार आहे. ठाकरे गट याचिकेद्वारा राहुल नार्वेकर यांनी सुप्रीम कोर्टाचा अवमान केला असा ठपका ठेवणार आहे. संजय राऊत यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावर गंभीर आरोप केले होते. विधानसभा अध्यक्ष विकले गेले आहेत, त्यांच्याकडून न्यायाची काय अपेक्षा करणार असे राऊत म्हणाले होते. तसेच या सगळ्या मागचा सूत्रधार भाजप असल्याची टीका देखील राऊतांनी केली होती. न्यायालयात ठाकरे गट गेला असला तरीही अंतिम निर्णय कधी येणार, न्यायालयात यावर कधी सुनावणी होणार याची उत्तरे अजून तरी अनुत्तरितच आहेत. मात्र लोकसभा निवडणूक अवघ्या 2 ते 3 महिन्यांवरती आली आहे. त्यामुळे न्यायालयीन लढाईसोबत ठाकरे गटाला जनतेच्या न्यायालयात जाऊन लोकसभा निवडणुकीत स्वतःला सिद्ध करावे लागणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? ठाकरे गटाला सुप्रीम कोर्टात न्याय मिळेल का, की शिवसेना ही शिंदेंचीच हेच ठरेल? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.